करत नाही. या जगामध्ये शेतकरी असा एक आहे की जो मांगो उसी से जो दे दे खुशी से या म्हणीला लागू करणारा व्यक्ती जर असेल तर शेतकरी. सर्वात मोठं मन हे शेतकऱ्याचं आहे.
शेतकऱ्याचं.
आणि म्हणून सरकारने त्यांच्याकडे पाहताना सगळंच फुकटचं पाहिजे अशी एक भावना जी लोकांची तयार झाली ना, ती बंद केली पाहिजे. आणि
बियाणं पूर्ण जमीनदोस्त झालं. जवळजवळ आता एका किलोची जर प्राइस बघितली तर अडीच ते तीन हजार पर्यंत आहे. माझं जवळजवळ वीस ते पंचवीस हजाराचं नुकसान या पावसामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. तर या संकटातून बाहेर येण्यासाठी त्यात शेतीमालाला भाव नाही. कांद्याची जर सध्या परिस्थिती बघितली तर.
भारत माता की जय, जय जवान जय किसान. मग जय जवान आणि मर किसान म्हणायला पाहिजे. जय जवान आणि मर किसान म्हणा तुम्ही. तुम्ही राज काय करावा, त्यांच्या पुढचा प्रश्न फक्त दोर टांगलेला दिसतोय. या बाबतीत सरकारने
त्याच्यावर काही सरकारने काही पंचनामे वगैरे काही केलं?
काय नाही, आतापर्यंत काय केलं नाही कोणी, कोणी आलं पण नाही.
तो म्हणजे अं, आता जर समजा हायेस्ट जर पंचवीसशे जातोय, आता आभोण्याचं मार्केट बघा, कळवण बघा, जर हायेस्ट आपला जर ब- तीन हजार, आता आभोणा जर आपण बघितलं तर हायेस्ट ते काढून देतात पस्तीसशे पर्यंत, साडेतीन हजारापर्यंत. आणि मग असं जर ॲव्हरेज क्वालिटीचा जो माल असलो असतो त्याला मग अकराशे आणि बाराशे रुपये, म्हणजे मग हे नेमके दाखवायचं काय आणि द्याय प्रत्यक्षात द्यायचं काय, असं शेतकऱ्याला मोठा प्रश्न आहे. दिसताना मो-